आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
माडग्याळ तालुक्याच्या मागणीसाठी तीन दिवसापासून सुरू असलेल्या चक्री उपोषण आंदोलनास ग्रामस्थाचा वाढता. उद्या गाव कडकडीत बंद घेऊन गाव पाठिंबा ग्रामस्थाने दिल्यानंतर आज नाभिक संघटनेसह अनेक संघटनेने पाठिंबा दिल्याने या आंदोलनास बळ मिळत आहे. माडग्याळ तालुक्याच्या मागणीसाठी तीन दिवसापासून सुरू असलेल्या चक्री उपोषण आंदोलनास पाठिंबा पत्र नाभिक संघटनेचे तालुका अध्यक्ष राजू गुड्डापुरी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित राहून माडग्याळ तालुक्याच्या मागणीला पाठिंबा दिला. यावेळी तालुका अध्यक्ष राजू गुड्डापुरे, पांडुरंग काशीद, रवी हडप्पड, सिद्धान्ना न्हावी, लक्ष्मण गुड्डापुरे, अप्पासो काशीद आदी मान्यवर उपस्थित होते. माडग्याळ येथे रविवार दिनांक एकवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी चूल बंद आंदोलन. माडग्याळ तालुका झाला पाहिजे या मागणीसाठी गेले चार दिवस चक्री उपोषण चालू आहे. या उपोषणाला पाठिंबा म्हणून संपूर्ण गाव बंद ठेवण्यात आले आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उद्या रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी माडग्याळ परिसरातील सर्व महिलांनी चूल बंद ठेवून पाचव्या दिवशी चक्री उपोषणात सहभागी होणार आहेत. या बंदमध्ये सहभागी होण्यासाठी सर्व महिला ग्राम सचिवालयासमोर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती माडग्याळ ग्रामपंचायत सरपंच सौ अनिता माळी यांनी दिली आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.